तर आज आपण वेगळ्या पद्धतीने झटपट अशी अळूवडी बनवणार आहोत. खूप चवदार, खमंग आणि कुरकुरीत अशी ही अळूवडी होणार आहे. तर इथे 7-8 अशी अळूची पानं घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आणि ह्याचे आपल्याला पाणी निथळून रोल करून घ्यायचं आहे. आता या पानाचं बघा अशा पद्धतीने रोल करून घेतल्याच्या नंतर कसं आपल्याला हे कापायला सोपं जातं. आता चाकूच्या सहाय्याने हे आपण बारीक बारीक असं जेवढं बारीक कट करता येईल तेवढं बारीक कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत बघा. आणि खूप छान झटपट पद्धत आहे, नवीन पद्धत आहे, नक्की करून बघा अशा पद्धतीने. आता हे जे पानं आपण कट करून घेतलेले आहे ते या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, साईडला ठेवून देऊ. आता एक बटाटा घ्यायचा आहे, बटाट्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पिलरने देखील याचे साल काढू शकता. तर हे असे आपण संपूर्ण याचे साल काढून घेतले आहे. आता हा एक बटाटा जो आहे तो आपण बारीक असा किसणीने किसून घेणार आहोत. आणि या ताटामध्ये बघा पाणी घेतलं आहे मी, पाण्यामध्येच किसून घ्यायचा.
तर आपण 7 ते 8 पानं घेतली आहे अळूची, म्हणून आपण एक आलू घेतला आहे. तुम्ही जास्त पानं घेतले तर आलूचं प्रमाण जे आहे ते जास्त घेऊ शकता. आता हा आलू आपण या पाण्यामध्येच टाकून ठेवायचा, म्हणजे काळा पडणार नाही. इथे मी 2 पाण्याने आधी धुवून घेते, नंतर पाण्यामध्ये टाकून ठेवते. आता आपण आलूसुद्धा किसून ठेवला आहे आणि अळूचे पानंसुद्धा चिरून ठेवले आहेत. तर यामध्ये टाकण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. यामध्ये टाकायचं आहे हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे 5-6 हिरवी मिरची घेतली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा टाकायचा आणि हे आपण वाटून घेणार आहोत. हे आपण वाटून घेतलं आहे बघा, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण गॅस पेटवून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. एक पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. तुमच्याकडे जिरं असेल तर जिरंसुद्धा नक्की टाका. माझ्याकडे जिरं नाही आहे म्हणून मी फक्त मोहरी आणि हिंगाचीच फोडणी करत आहे. एक चिमूट हिंगसुद्धा टाकायचा आणि हे जे आपण मिरची, लसूण, आलं वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं. परतून घ्यायचं हे तेलावरती.
आता हे तेलात छान परतल्याच्या नंतर आपण पाव चम्मच हळद पावडर टाकणार आहोत आणि हे अळूचे पानं टाकायचे यामध्ये. मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण हा आलूचा जो एक आलू किसून घेतला आहे तो टाकून घेणार आहोत. पाणी यामधलं काढून घ्यायचं आणि किस टाकून घ्यायचा यामध्ये. 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतला आहे आणि छान असा पांढरा शुभ्र हा बटाटा यामध्ये टाकायचा, चांगलं मिक्स करायचं. आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एक 2 मिनिटं तरी आपण हे परतून घेणार आहोत. भन्नाट चवीची ही अळूवडी बनणार आहे आणि बनवण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. साधारण 1 ग्लास एवढं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये आपण चिंच आणि गुळाचं पाणी टाकून घेणार आहोत. 1 चम्मच एवढं, जास्त नाही टाकायचं. 1 चम्मच चिंच गूळ टाकून घेतल्याच्या नंतर आता मी इथे हे एकत्रच टाकलेलं आहे. तुम्ही चिंचेचा कोळ म्हणजे चिंच भिजून त्याचा कोळ टाकू शकता आणि एक गुळाचा खडा टाकू शकता यामध्ये. तर आता लगेचच आपण 1 वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि हे छान यामध्ये मिक्स करणार आहोत. गुठळ्या सगळ्या ह्याच्या तोडून घ्यायच्या आहेत.
छान एकजीव करायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि एक 2-2 मिनिटाला असं फिरवून घ्यायचं आणि छान 5 ते 6 मिनटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला जो बटाटा आहे आणि बेसन व्यवस्थित शिजेल. आता झाकण ठेवते आणि हे जसं आपण पिठलं शिजवून घेतो त्या पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया, कारण 5 ते 6 मिनटं छान आपण हे शिजवून घेतलं आहे आणि मस्त घट्ट झालेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर मी इथे असा एक ताट घेतला आहे, त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि यावर हे मिश्रण टाकायचं आहे. संपूर्ण जे मिश्रण आहे ते टाकून घेऊ आपण यामध्ये आणि हे आता आपण असं पसरवून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे थंडसुद्धा लवकर होतं आणि आपल्याला वड्यासुद्धा याच्या छान कट करता येतील. तर बघा अशा पद्धतीने हे एकसारखं करून घ्यायचं आहे. यावर थोडेसे तीळ भुरभुरायचे, दिसायला छान दिसतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. हे थोडंसं आपण थंड करून घेणार आहोत आणि नंतर याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तीळ टाकल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं.
बघा असं. आता हे थोडा वेळ गार करून घेऊ. आता हे थोडंसं गार झाल्याच्या नंतर आपण याच्या वड्या कट करून घेऊ. वड्या तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराच्या म्हणजे लहान मोठ्या आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने. आणि मग आपण ह्या काढून घेणार आहोत आणि शालो फ्राय करून घेणार आहोत. तळू देखील शकता तुम्ही, पण अजून हेल्दी होण्यासाठी थोड्याशा तेलावर आपण शालो फ्राय करणार आहोत. ह्या थोड्याशा गार होऊ देते आणि मग काढून घेते. आता आपण याला फोडणी करून घेणार आहोत. वड्या थोड्याशा थंड झाल्या आहेत. या कढईमध्ये तेल टाकायचं. अशा खाल्ल्या तरी पण खूप छान लागतात ह्या वड्या, म्हणजे अगदी तोंडाला चव आणणाऱ्या अशा ह्या चवदार वड्या तयार झाल्या आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली की यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या मध्ये अशा चीर देऊन टाकायच्या आहेत. एक लाल सुकी मिरची सुद्धा टाकायची. कढीपत्ता, या फोडणीत तुम्ही जिरं सुद्धा टाकू शकता. आता ह्या ज्या वड्या आहेत ना त्या आपण काढून घेऊ, म्हणजे मोकळ्या करून घेऊ आणि फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. बघा सहज अशा ह्या निघतात. यामध्ये आपण पांढरे तीळ सुद्धा टाकून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या वड्या यामध्ये टाकायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची. मध्यम आचेवर आपण ह्या परतून घेणार आहोत.
नक्की करून बघा अशा पद्धतीने, खूप छान लागतात आणि करायला सोपी पद्धत आहे, म्हणजे फार काही वेळ लागत नाही, झटपट ह्या वड्या तयार होतात. आता आपण यावरनं थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ आणि अशा ह्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायच्या. मिक्स म्हणजे परतून घ्यायच्या तेलावरती थोड्याशा खमंग होईपर्यंत आणि लगेच खाण्यासाठी तयार होतात. तर छान कढीपत्त्याचा सुगंध येत आहे. कोथिंबीर टाकली आहे आपण फोडणीमध्ये आणि मस्त कमी तेलामध्ये ह्या वड्या कुरकुरीत होतात. अगदी 2 मिनटं परतून घेते. मस्त फ्राय झाल्या आहेत ह्या वड्या बघा. आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत, काढून घेणार आहोत ह्या. तर नक्कीच करून बघा, कुरकुरीत खमंग खूप छान लागतात आणि वेगळ्या पद्धतीने केल्या आहेत. नक्कीच तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर मग मला नक्कीच सांगा ह्या वड्या कशा झाल्या ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा छानशा अशा नवीन रेसिपीसह.